सर्व किराणा मी इथे किचन ओट्यावरच काढून ठेवला आहे, म्हणजे पिशवीतून एक एक काढून दाखवण्यापेक्षा इथेच मी मांडून ठेवलं आहे सर्व काही. दाखवते तुम्हाला पटापट मला महिन्याला किती किराणा लागतो, काय काय सा लागतं सामान. नमस्कार, Sonal's kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आपल्या घरात ना आधीचा किराणा थोडाफार शिल्लक असतो. सर्व काही बघून त्याप्रमाणे यादी करून मी किराणा आणत असते. आज तारीख आहे सव्वीस फेब्रुवारी.
महिन्याचा एंड आहे आणि तुम्हाला दिसत असतील इथे पण बरण्या सर्व रिकाम्या झालेल्या आहेत. वरच्या डब्यामधून पण बहुतेक सर्व काही संपलेलं आहे.
इथे काही थोडेफार जिन्नस शिल्लक आहे.
समोरच्या साईडला पण काही डबे आहेत ज्यामध्ये मी तांदूळ, गहू, वेगवेगळ्या प्रकारची पीठं ठेवते. तर आता सुरुवात करूया. हे इथे तांदूळ आहेत, हे मी आंबेमोहर घेतले आहेत चार किलो आणि दोन किलो वाडा कोलम घेतले.
आंबेमोहर पंच्याण्णव रुपये प्रति किलो आहे आणि वाडा कोलम पंच्याऐंशी रुपये. पाच ते सहा किलो तांदूळ लागतात मला महिन्याला. यामधूनच मी ब्रेकफास्टसाठी आंबोळ्या, घावणे वगैरे बनवत असते. त्यासाठी उकडे तांदूळ पण लागतात, ते मी गावाहून आणते, ते शिल्लक आहेत माझ्याकडे. एक्स्ट्राचे सर्व तांदूळ मी या एकाच डब्यामध्ये ठेवते. हे साधे तांदूळ आहेत, इडली किंवा वड्याचं पीठ बनवण्यासाठी लागतात. हे उकडे तांदूळ आहेत आणि हे बासमती आहेत.
अर्धा किलो आणले होते मी गेल्या महिन्यामध्ये, तर हे थोडे शिल्लक आहेत, तर म्हणून मी काही नवीन भरले नाही.
आता आणलेले तांदूळ पण डब्यात भरून जे उरतील ते मी याच डब्यात ठेवून देणार आहे.
आता भात खायचा थोडा कमी केलाय, आधी मला जास्त लागायचे तांदूळ.
हे जे खाली स्टीलचे डबे आहेत ना, त्यामध्ये मी तांदूळ आणि वेगवेगळ्या प्रकारची पीठं ठेवते.
तर हे मी आता सध्या बाजूला ठेवते सध्या मी. तसंच हे मी घेतले आहेत गहू, एक किलो घेतले आहेत. मला गव्हाच्या कुरड्या बनवायच्या आहेत, त्यासाठी मी घेतले आहेत.
बनवल्यावर रेसिपी तुम्हाला पण दाखवीन चॅनलवर.
त्यानंतर गहू पीठ, गहू पीठ मी हेच घेते नेहमी देशपांडे यांचं. तर आता मी दोन किलो आणलं आहे, कारण आधीचं शिल्लक पण आहे. तसं मला महिन्याला ना पाच किलो लागतं पीठ आणि वेगवेगळ्या भाकरीची पीठं पण असतात. त्यानंतर इतर पीठं, हे आहे एक किलो भाकरी पीठ, मिक्स भाकरीचं पीठ आहे, एक किलो लागतं मला. पण वेगवेगळ्या प्रकारची घेते. आता हे मिक्स भाकरी आहे, कधी ज्वारीचं असतं, कधी बाजरीचं असतं, कधी नाचण्याचं असतं.
कधीतरी धान्य आणून भाकरीचं पीठ दळून पण घेते.
त्यानंतर हे उपवासाची भाजणी, यामध्ये दाण्याचा कूट, कोथिंबीर, मिरची वगैरे घालून थालीपीठ बनवते मी. उपवास असेल तर, कधी उपवास नसेल तेव्हाही खातो आम्ही. मैदा घेतलाय एक किलो. स्नॅक्सचे काही पदार्थ बनवायचे असतील ना, दर महिन्याला एक किलो नाही लागत, पण आधीचा संपला होता म्हणून नवीन घेऊन आले.
तसंच हे ही आपली नॉर्मल थालीपीठची भाजणी आहे, केपराची आहे. हे मी आणते नेहमी, मला हे आवडतं.
मुगाच्या डाळीचे लाडू बनवायचे आहेत मला, त्यासाठी हे अर्धा किलो मूग डाळ लाडू पीठ.
आणि हे आहे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ एक किलो घेतलं आहे. काही सामान मुंबई ग्राहक पंचायतमधून मागवलं आहे आणि काही खालून किराणामधून घेऊन आली आहे. पोहे आहेत, अर्धा किलो लागतात. इथे बरणीमध्ये पातळ पोहे शिल्लक आहेत. हे पिठी साखर आहे. इथे ही चणा डाळ आहे, म्हणून आता चणा डाळ मी या महिन्यात नाही मागवली आहे. इथे अख्खे उडीद आहेत, हे मला भाकरी पीठ दळून आणलं तर त्यामध्ये मिक्स करण्यासाठी लागतात. आणि हे साबुदाणे आहेत, साबुदाणे पण मी या महिन्यात मागवलेले नाही. खडे मीठ, सैंधव मीठ, पिंक सॉल्ट, हे साधं मीठ आपलं. आणि हे बाकी सगळे हे मसाले आहेत, मसाले लागतात वेगवेगळ्या पदार्थांसाठी. वरच्या डब्यांमध्ये फक्त साखर पावडर, साखर आणि चहा पावडर थोडी शिल्लक आहे, त्यामध्ये गूळ थोडा आहे. तेल बघा, मी फोडणीसाठी मी लाकडी घाण्याचं तेल वापरते, तर हे मी दोन किलो घेतलंय. महिन्याला मला दोन किलोच लागतं तेल. हे मी रिफाईंड सनफ्लॉवर ऑइल आणले, एक किलो तळण्यासाठी लागेल म्हणून. इतकं पण नाही लागत मला, एक ते दीड किलोच लागतं आणि हे एक किलो लागतं.
लाकडी घाणा किंवा कोल्ड प्रेस ऑइल आवडेल त्या कुठल्याही कंपनीचं घेते, असं काही फिक्स नाही आहे. रवा घेतला एक किलो, शिरा, उपमा किंवा मासे तळण्यासाठी लागतो.
माझ्याकडे लापशीचा रवा पण असतो, तो शिल्लक आहे.
आता थोडं पटापट दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. सुकं खोबरं आहे पाव किलो. आम्ही ओला नारळ वापरतो जेवणात, त्यामुळे सुकं खोबरं जास्त नाही लागत.
गूळ गूळ मला लाडू बनवण्यासाठी लागणार आहे, शिल्लक आहे थोडा, त्यामुळे मी थोडा घेतलाय. चहा पावडर, चहा पावडर शिल्लक आहे, पाव किलो घेतली आहे. दोन किलो साखर, गूळ पण असतो त्यामुळे साखर काही एवढी जास्त लागत नाही, एक ते दीड किलो लागते, पण जास्त असावी घरामध्ये म्हणून आणून ठेवते. साखर जास्त खाऊ पण नाही. तशी आहे उडीद डाळ, जास्त लागते थोडी, एवढी नाही पुरत महिन्याला.
अर्धा किलो घेतली आहे,
आधीची आहे थोडी शिल्लक म्हणून मी नाही घेतली आहे.
कडधान्य म्हणजे चणे, वाटाणे असं काही जास्त भरत नाही मी, कारण ते खूप कमी लागतं, त्यामुळे लागेल तेव्हा आणते किंवा खाली कडधान्य भिजवलेलं पण मिळतं.
डाळी असतात माझ्याकडे नेहमी, तर ही मूग डाळ
अर्धा किलो घेतली आहे.
त्यानंतर तूर डाळ घेतली आहे दोन किलो. आधीची अजिबातच उरलेली नाही आहे, सर्व संपली आहे.
डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं, त्यामुळे रोजच्या जेवणात डाळींचा समावेश असावा.
चणे चटणीमध्ये घालण्यासाठी किंवा असेच खाण्यासाठी पण लागतात.
हे कच्चे शेंगदाणे आहेत एक किलो. हे अख्खे मूग, मोड आलेले मूग सॅलडमध्ये घालण्यासाठी लागतात. अनपॉलिश सफेद तीळ घेतले आहेत अर्धा किलो.
लाडूमध्ये पण तीळ मी घालते थोडे भाजून.
आता ड्रायफ्रुट्स आणि नट्समध्ये काय घेतलंय ते दाखवते.
खजूर घेतलाय, गोड चटणी बनवण्यासाठी लागतो किंवा असंच खाण्यासाठी पण लागतो. हे आहे काजू, किसमिस, मनुका, हे सर्व ड्रायफ्रुट्स घेतल्या सकाळी असेच खायला लागतात.
ड्राय नट्स किंवा ड्रायफ्रूट सकाळी थोडे खावेत, दिवसभरासाठी एनर्जी मेंटेन राहते. त्यामुळे
अक्रोड आणि बदाम आधीचे शिल्लक आहेत.
साबण आहेत दोन घेतले, हे लागतात मला विम लिक्विड.
भांडी घासण्यासाठी
एक्स्ट्रा घेऊन ठेवल्यात मी. हा डिशवॉश बार आधीच्या महिन्यातला आहे, त्यामुळे मी आता नाही मागवला. फ्लोअर क्लीनर लायझॉल घेतलंय मी. कुठलं आहे? लायझॉल नाही आहे, टेन फ्रेश फ्लोअर क्लीनर लागतं मला, ते घेतलंय. शॅम्पू होता घरात, फक्त मला कंडिशनर हवा होता, तर हा कंडिशनर घेतलाय. तसंच हे फेस वॉश घेतलं.
लॅक्मेचं फेस वॉश. हे दोन बाथरूमसाठी दोन एअर फ्रेशनर घेतलेत.
हे ना मी फर्स्ट टाइम घेतलंय.
वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी लिक्विड वॉश
एरियलचं घेतलंय.
ते मी एक किलो लागतो मला सर्फ एक्सेल. पावडर मला लागते एक किलो, पण यावेळेस आहे ना मी लिक्विड म्हटलं ट्राय करूया, तर पहिल्यांदाच घेऊया म्हणून. हँडवॉश हे तर एवढं लागत नाही, एकदाच घेतो आणि मग जेव्हा संपेल तसं वापरतो. कोलगेट दोन महिन्याला दोन लागतात, असे शंभर शंभर ग्रॅमचे दोन आणते मी.
टूथपेस्ट,
त्यानंतर तेल,
खोबरेल तेल घेतलंय शंभर ग्रॅम. व्हिडिओ चालू असताना खालून गाड्यांचे वगैरे खूप आवाज येत होते, म्हणून मला अधूनमधून व्हॉइस ओव्हर करावा लागलाय. आणि आता मसाल्याचे जिन्नस, मसाले आपल्याकडे असतात, जसे संपतील तसे आपण आणत असतो थोडे थोडे. ते हळद आणली आहे शंभर ग्रॅम, लाल सुक्या मिरच्या संपल्या होत्या त्या घेतल्या आहेत.
हा एव्हरेस्टचा सांबार मसाला, मिल्क मसाला आहे, दुधाचा मसाला आहे, हिंग, त्यानंतर इनो आणलाय, ढोकळा बनवला कधी काय तर, आणि वेलची पावडर.
या सर्व सामानाचं बिल झालंय अप्रॉक्स सात हजार रुपये. या व्यतिरिक्त कांदे, बटाटे, नारळ, लसूण, भाज्या, फळं, नॉनव्हेज हे सर्व जसं लागेल तसं आपण आणतो.
यामध्ये तूप नाही आहे, कारण तूप मी घरी बनवते. दुधावरच्या मलाईपासून घरच्या घरीच अगदी मस्त तूप बनतं. दिवाळीत सुद्धा तूप मला बाहेरून आणावं लागत नाही.
सर्व काही महिन्याचं सामान जे काही मी भरते ते तुम्हाला दाखवलं.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. तसंच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.